वा. मराठी आमची जात, भगवे आमचे रक्त, श्यामलचं नाव घेतो शिवरायांचा भक्त.
वा वा.
टाइम झाला की रे नवऱ्याकडे भाई, साडेबारा टाइम झाला.
तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय सावंत आणि Pravas jivnacha चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं एकदा स्वागत करतो. आज ज्योतिबा रेडकरचं लग्न आहे, तर आम्ही आज ज्योतिबा रेडकरच्या लग्नाला चाललोय. तर माझ्या पायामध्ये बघू शकता तुम्ही बघा, तर मी आत्ताच नवीन कोल्हापुरी चप्पल आणली, ती कोल्हापुरी चप्पल घातलीत आणि आता आम्ही लग्नाला चाललोय. तर लग्न आमच्या वाडीवरतीच आहे, कारण की नवरी पण वाडीवरचीच आणि नवरा देखील वाडीवरचाच आणि लग्न आमच्या वाडीवरती आहे. तर आम्ही आता लग्नाला चाललोय आणि आजचा व्हिडिओ खूप चांगला होणार आहे. तर आमच्या घाटावरती म्हणजे घाटावरती कशा प्रकारे लग्नाची पारंपरिक पद्धत आहे, लग्न कशा प्रकारे म्हणजे काय करतात, कशा पारंपरिक तिथं हे असतात, त्या तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर तुम्ही व्हिडिओमध्ये असेच बघत राहा आणि चॅनलवर कोण नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आणि तुम्ही बघू शकता माझ्या पायामध्ये मी आत्ताच नवीनच कोल्हापुरी चप्पल आणली, कोल्हापुरी चप्पलची अनबॉक्सिंग केलंय. तर माझ्यासोबत स्वप्नील आहे, स्वप्नील देखील रेडी आहे बघा. आणि इकडे अजय आहे,
तो लाजतोय थोडासा व्हिडिओ.
अजय जरा भाव खातोय, राहू दे थोडा. पण आता आम्ही चाललोय.
मी रेडी असतो.
तर स्वप्नील काय म्हणायचं तुला?
त्याने आज अं, भावाचं लग्न आहे, संध्याकाळी वरात आहे, धुडगूस आहे. <laughs> तुम्ही बघू शकता <laughs> ब्लॉग मध्ये.
ओके, आज स्वप स्वप्नाचा किंग कोबरा येणार आहे बाहेर.
नाही नाही नाही, असं काही नाही.
कुठला आहे मग?
आज काही नाही, आपलं नॉर्मल जेवण उडायचं.
नॉर्मल झालं पाहिजे काहीतरी, नॉर्मल राहून चालणार नाही.
<laughs>
तर आपण भेटू आता लग्न जिथं आहे तिथं आपण जाणार आहे आता. तर हा अजय देखील बघू शकता. अजय काय म्हणायचं तुला?
काय नाही म्हणायचं.
काय नाही म्हणायचं?
तो थोडासा लास्ट व्हिडिओ मध्ये यायला, पण काही हे नाही आहे ते.
थोडा गावठी माणूस आहे जरा. हां, तर आता आम्ही चाललोय तिथं, जिथं लग्न आहे तिथं आम्ही चाललोय. तिथं गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवेनच कसं आहे.
हो.
पण अजून एकदा तुम्हाला सांगतो, तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नेक्स्ट व्हिडिओची असेच जे पुढचे व्हिडिओ आहेत त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल.
एकदा
चला आपण जाऊ आता तिथे. तर आमच्या घरासमोरचा परिसर तुम्ही बघू शकता आणि आज जरा पावसाचं वातावरण झालंय. हे बघा ढग धरून आले आहेत. पाऊस नाही पडला पाहिजे शेवटपर्यंत, कारण की पाऊस पडला थोडं घाण होतंय. हे बघा वातावरण किती टॉप क्लास वातावरण आमच्या गावाकडचं. हे आमच्या झाडावर नारळ लागलेत. गाईस थोडा थोडा पाऊस पडायला चालू झालाय, थोडा थोडा पाऊस चालू झालाय बघा.
बोल बाई. चला बसूया.
बसूया नको, जाऊया आपण, भिजूया, का विषय नाही.
ना झोपू दे.
पहिल्या पावसात भिजण्याची मजा वेगळी असते. आणि पहिला पाऊस पडतो बघा तेव्हा मातीचा एक वास निघतो बघा, वास तो सुगंध घेण्यालायक असतो.
सुगंध.
आणि पहिल्या पावसाच्या मातीचा वास येतो तो खरंच घेण्यालायक असतो. आम्ही पहिला अनुभवलंय, आमच्या गावाचा जन्म झालाय. आणि आता पावसाने सुरुवात केलेली आहे. थोडा पडून पाऊस गेला पाहिजे, कारण की पाऊस आला की सगळा जरा म्हणजे धावपळ होईल, कारण की आमच्या गाव लेवलला कसं ओपन प्लेसमध्ये लग्न करतात, हॉलमध्ये लग्न नसतंय, त्यामुळे पाऊस लवकर गेला पाहिजे. हा
टाइम झाला की रे नवऱ्याकडे भाई, साडेबारा टाइम झाला.
त्यांचीच आहे की जरा.
एक वाजताला.
आणि हे घेवा बाई
शास्त्रचरो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामः सदा सोऽस्म्यहम्. रामे चित्तलय सदा भवतु मे. लक्ष्मीपतेर्मङ्गलम्. सुमुहूर्ते सावधान. आता सावध सावधान घटिकात संपूर्ण आधी भरून पाहिजे काय तुला? तोंडा अक्षर मारल्या तर पाहिजे तुला? बाळ मार पाहिजे पाहिजे काय काय ते सांगू सांगू काय ते?
तोंडाक्षर मला भांडण
गळात गळबला कोणी नका हो करो, चिंतावे कुलदैवते हृदयी एकाग्र चित्ती असा, वेदीच्या कलशाशी सावदासा, लक्ष्मीपतेर्मंगलम. सुमुहूर्ते सावधान. वाजवा.
तर अशा प्रकारे लग्न पूर्णपणे व्यवस्थित पार पडलेलं आहे. तर याच्यानंतर संध्याकाळी वरात होईल. तर इथं बघा हे सगळेजण आईस्क्रीम खात आहेत. बाबूराव तुम्ही त्याला ओळखत असाल कारण की त्या मागच्या पोहण्याच्या व्हिडिओमध्ये होता. आणि अजित का तुमचा रोजचा ओळखीतला आहे. तर याच्या इथं आता हां
राईट हँड म्हण की रे, right hand.
Ajit right right hand आहे आपला. तर आता लग्न व्यवस्थित पार पडलेलं आहे. तर संध्याकाळी वरात होईल, त्याचं देखील तुम्हाला मी पूर्णपणे दाखवेल. ज्योत्या बाबा खुश आहेस ना आता?
हो हो,
हा काय कसं वाटतंय?
तसं म्हणजे
हा
फिलिंग ना रे,
लाजते लाजते रे तो भाऊ. खुश आहे का आज?
होणार रे.
हे सगळेजण वरती आहे म्हणतो, तो नाव घेतोय वरती आहे म्हणतो रे.
ते वरती वर नाव घेतो म्हणला हळू घेतो रे, घोडक्यात घेतो म्हणताना.
हा हे अरे वरती हो.
कुणाचं घेऊन आव?
हा नाव पाडते.
नाव बघ कुणाला घेते तर घे.
आता कोणाचं नाव घेणार?
पाठ करत नाही बोलते. नाव नाही रे.
हा घे की
ए नाव घेतात गेलं तर बघा रात्री सांगतो मी. हा
रात्री नाचोजी नाही करू मग रात्री नाव नाही घेतलं तर.
हा घरात जाऊन पोरात नाही सगळ्या नाव सुचू तुला तुम्ही माझं वाटत गेला होता.
मार्केट. हा घे एक घे. हा हे
नको रे, राहू दे.
घे रे घे रे
घे घे
अरे नको.
घे घे रे घे माहित आहे नको काय.
घे की घे की.
समोर जा, समोर जा, समोर जा, समोर समोर.
घेताला घेताला अक्षय पुढे.
हा
बोल बोल बोल.
हा
मराठे आमची जात, भगवे आमचे रक्त.
वा वा.
मराठे आमची जात, भगवे आमचे रक्त. श्यामलचं नाव घेतो शिवरायांचा भक्त.
वा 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 वा.
आता नाही ए आता तू
श्यामल श्यामल तू
अरे अनेक
तू नाही जातो.
अजून एक
एक नाही, एकच गप.
घे की, अजून एक अजून एक. आजचा दिवस आहे तो.
अजून एक रे.
नको, एक एकच नाही रे.
जोते अनेक घे अनेक
घे की.
बघ, एक ना घेतले तर दोन वाढतात काय
आणि आणि नको होतो ना, नको रे, एकच बस.
हा दुसरं घे की.
संध्याकाळी काय? अरे म्हटलं की
मी मी मी
ते ना अजून घे रे, अजून घे.
अजून नको, नाही
मी तुला सांगतो
घे लवकर आहे
अरे नाही येत दुसरं.
मी सांगतो तुला.
हे घे लवकर.
मार्केटमध्ये आले चंगळे.
आपल्या लग्नात सगळेच भोंगळे. ते नाव झालं.
काय सांगतो?
भाजी पावचीची घे.
आत्ताच पाऊस पडून गेलाय आणि उमगावमध्ये धुके बघा, म्हणजे गावाच्या वर हे पूर्ण धुके आहेत आणि किती भारी वाटतंय. आमचं गाव बघा पूर्ण असं निसर्ग निसर्गरम्य गाव आहे. गावाच्या आजूबाजूला पूर्ण अशी जंगल आहे आणि समोर बघा हे पूर्ण अशा सह्याद्रीच्या पर्वतरांगा. आता हे जी पडीक जमीन आहे बघा ती पावसाळ्यामध्ये इथे नाचणाला जातो, तर इथे नाचणा लावून ती पूर्णपणे हिरवी होईल. आणि हे आमचं नारळीचं झाड.